गटार गंगेमध्ये लाखो तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभला लोकांना स्नान का करायला लावलं? ज्या आमच्या मूर्ती येत आहेत त्याच्यावरती बंदी आणली, हे कसलं हिंदुत्व आहे? वर्षातनं एकदा येणाऱ्या सणावर तुम्ही बंधनं आणताय, यापूर्वी असं कधी झालं नव्हतं. का आमच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण खुल्या वातावरणामध्ये होतील हे तुम्ही सांगत होतात ना, मग आता काय झालं? गणपती उत्सवावर बंधन आहे, दिवाळीत फटाक्यांवर बंधन आहे, ठीक आहे, आम्हालाही माहिती आहे पर्यावरण वगैरे काय आहे ते. मग पर्यावरणाची इतकीच काळजी आहे तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभला लोकांना स्नान का करायला लावलं? तुम्हाला पर्यावरणाची इतकी काळजी आहे तर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचा रिपोर्ट असताना सुद्धा त्या गटार गंगेमध्ये लाखो कोटी रुपयांना लोकांना तुम्ही, कोट्यवधी लोकांना तुम्ही का आतमध्ये डुबकी मारायला लावली? आणि महाराष्ट्रात तुम्ही आम्हाला पर्यावरणाच्या गोष्टी सांगता.
पवित्र गंगा नदीला संजय राऊतांनी गटार गंगा असे म्हटले. आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा.